नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्याचे 4 प्रकार बनवणार आहोत. प्रथम आहे corn patties, corn cheese cutlet, corn pakora आणि हराभरा व्हेज कबाब. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. इथे बघा कसे छान मस्त टेस्टी झालेले आहेत हे कॉर्न पॅटीस. प्रथम बटाटे 2, एक मका, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, जिरा पावडर, धना पावडर, आला लसणाची पेस्ट, थोडी साखर, सिमला मिरची, भरपूर अशी कोथिंबीर, चिली फ्लेक्स सर्व घालून हे मिश्रण एकजीव करून घ्या. आपण आता बॅटर बनवूया. त्यासाठी चवीनुसार मीठ, पाणी घालून ह्याचे बॅटर बनवून घ्या आणि 1 चमचा तांदळाचे पीठ.
2 चमचे चण्याचं पीठ,
आपण पॅटीस बनवणार आहोत, त्याच्यामुळे हे असे मिश्रण. बघा भाजी आपली तयार आहे. ब्रेड घेतलेला आहे, त्यावर ही भाजी स्प्रेड करून घ्या. पुन्हा एकदा त्यावर ब्रेड ठेवा, त्याचे स्लाइस करून घ्या आणि हा चण्याच्या पिठाच्या बॅटरमध्ये ते घोळवून घ्या आणि ते डीप फ्राय करून घ्या. अशा प्रकारे हे आपले पॅटीस तयार आहेत. आता दुसरी रेसिपी बघूया आपण. हे कॉर्न पॅटीस आहेत. प्रथम बटाटा, कॉर्न, कोथिंबीर भरपूर, चाट मसाला, गरम मसाला, मिरेपूड, चवीनुसार मीठ, धणा जिरा पावडर, साखर, आलं लसूण मिरचीची पेस्ट सगळं एकजीव करून घ्या. थोडीशी चिली फ्लेक्स घाला त्यामध्ये, सिमला मिरची, कोथिंबीर सर्व घालून हे मिश्रण तयार करून घ्या. असे ब्रेडचे स्लाइस कडा कापून घ्या, थोडे लाटणीच्या साहाय्याने लाटून घ्या. असे आपले तयार आहेत. हा मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा बॅटर आहे. भाजीमध्ये ठेवा ब्रेडच्या साईडून ते बॅटर टाका, असं प्रेस करून घ्या, ते डीप फ्राय करून घ्या. चांगले गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घ्या. हे आपल्या आता हे पॅटीससुद्धा तयार आहेत. ही मक्याची भजी आहे. 2 चमचे चण्याचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, मिरेपूड, हळद, मसाला, चाट मसाला, गरम मसाला असं सगळं घालून हे कॉर्न त्यामध्ये घाला. मी उकडून नाही घेतले आहेत, असेच आपले सुरीच्या साहाय्याने कट करून मग ते मिश्रण एकजीव करून अशी भजी तळून घ्या.
अशा प्रकारे आपली कॉर्न भजी तयार आहे. हे बघा, खूप छान टेस्टी होते. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. Anita's Aagri Koli किचन यूट्यूब चॅनलला फॉलो करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचल्या जातील. आता आपण चौथी रेसिपी बघूया, कॉर्न चीज हराभरा कबाब. यामध्ये बटाटा, गाजर, कॉर्न, मटार, भरपूर कोथिंबीर, ब्रेड क्रम्स, मसाले घाला, चाट मसाला, लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर, गरम मसाला, मीठ, साखर, थोडे तीळ घाला. सर्व मिश्रण एकजीव करून घ्या. असे चीजचे स्लाइस आपण कट करून घेतलेले आहेत. गोळा घ्या, मधोमध चीज घाला आणि असे पॅटी बनवून घ्या. आता पॅटी ब्रेड क्रममध्ये घोळवून शालो फ्राय करून घ्या. छान गोल्डन ब्राऊन रंगावर ते फ्राय करून घ्या. चारही रेसिपी कशा वाटल्या नक्की नक्की सांगा आणि नक्की करून बघा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. नमस्कार.